संजय कपूरचा निधन. करिष्मा कपूरचे माजी पती संजय यांच्या शेवटची पोस्ट. संजय कपूर यांनी निधन. अदाकारा करिष्मा कपूरचे माजी पती आणि व्यापारी संजय कपूर यांचे वयाच्या 53व्या वर्षी निधन झाले आहेत. लंडनमध्ये पोलो खेळताना त्यांच्या तोंडात मधमाशीचा चावा घेतला पाहून त्यांना श्वास घ्यायला त्रास झाला आणि त्यातच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. ही बातमी त्यांच्या चाहत्यांमध्ये हळहळ व्यक्त करते आहेत. संजय कपूर यांची अंतरिम पोस्ट. संजय कपूर यांनी अहमदाबाद विमान अपघातावर संवेदना व्यक्त करताना लिहिले होते, अहमदाबाद येथील एअर इंडियाच्या विमान अपघाताची वाईट बातमी ऐकून खूपच दुःख झाला. माझ्या प्रार्थना सर्व बाधित कुटुंबांसोबत आहेत. देव त्यांना या कठीण काळात शक्ती देवो. 12 जून रोजी एअर इंडियाचे विमान अहमदाबादमध्ये उड्डाणानंतर 5 मिनिटांतच क्रॅश झाले व सर्व प्रवासी मृत्युमुखी पडले. यात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा देखील समावेश होता. करिष्मा कपूर सोबत 2003 मध्ये संजय यांनी विवाह केला. 2016 मध्ये घटस्फोट झाला. दोघांना एक मुलगा आणि मुलगी आहे, ज्यांची काळजी आता करिष्मा घेत आहेत. संजयने नंतर प्रिया सचदेवशी विवाह केला व त्यांना एक मुलगा झाला. महत्त्वाच्या इतर बातम्या. करिश्माने संजयवर लावलेल्या आरोपांची जाणकारी घेतली.